तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी, आज आलो मी वावऱ्याना. वावऱ्याना बोलल्यानंतर मावरा वेगवेगळा मावरा लागतं, मोठा मोठा बोईस मावरा लागतं. जसं मागच्या व्हिडिओमध्ये फेसबुकला बघितलं असेल, यूट्यूबला तर व्हिडिओ टाकली नव्हती, तर ही व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबला टाकते मी, फेसबुकला बघायला भेटेल. तर व्हिडिओ बघा, मावऱ्याचा आनंद घ्या, वेगवेगळ्या पद्धतीने मच्छी पकडण्याचे व्हिडिओ तुम्हाला नक्की दाखवेल. चला आता आम्ही आलो इकडे ठिकाणावर, तुम्हाला मच्छी पहिला वावर टाकताना दाखवतोय थोडाफार, नंतर मच्छी बघू आपण. चला आता धंद्याला आम्ही करतो सुरुवात. कागद टाकतो त्याच्यावर. नाकवा धंदा कसा आहे? काम 25 माल आहे आमचा, काम 25 माल. एकदा टाकला का बस. मावरा लय आवाज देते ना, थांब थोडा वेळ, थोडा वेळ थांब फक्त. वर पिशवी त्याच्याकडे येटी कर तुझ्या घरावर.
चला
तू मला आहे ना असं उडवत चल बघ. तू इथला मांस फक्त उडवत चल, असं काढत चल फक्त बस. तो नाही होणार, तुम्ही काढताय टेन्शन घेऊ नको. तो फक्त बुचा सोडून ठेव, सैल नको टाकू, नको, कारण ही बशी हे पाणी फिरतंय, समजला?
सैल नको टाकू
ही बाजू फिरतंय. ए काठी बांध, काठी बांध तक्रार ते बोलतो, काठी बांध,
काठी दे रे.
दाब. काय करशील, पर्याय नाही. आवरा बघायला आवाज आहे का? बाऊस आलं ना, बाऊस भेटायला. वावरी टाकली ना, बसलो ना मी, आणि तो वरती कोळ्यांचा मस्त आवाज येते.
अजून आम्ही जसं वरडलो ना तर ते आहे ना अजून जास्त वरडतीन.
रिवर्स उलटी. हा
केण नुसतं का काय तम तो पायकार ना घाणकर ते घाणकला येतस. वर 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 तसाच वर फार ते सतरा अंडाचं ते बघ वर वर तू वर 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 तेच गुतलं. चल ठुसक्या देता ना पक्क अंगा असतील ते भाला व
या
ठुसक्या देता नाही बघ कती गुतलन
हे बघ
ते सुमालताना का काय सगळं
चायना का माल या
व्हिडिओ नाही जाऊ शकत. हा
हे बघ.
सगळं kend गुतलं kend वावरण नुसतं kend आलं. हे विचित्र डेंजरस काम झालं यो. असं kend पहिल्यांदा गुतलं नावर वावरण. ते बघ kend नुसतं kend बोईट मावरा समजतंय तरता सगळा गलती सगळं kend लागलं. वावरात चालला ना का सगळं kend लागतात. ते बघ कसुल्ल मोठात खावाचा नाही माल तो खाऊ शकत नाही. जे तेच सगळं केंडांची वलगण आली. ते बघ कसलं तो चरबाला एक कसला मोठा. पटापट खेच खेच पटापट खेच झिटान जाईल. तर बघ गोदीर लागला एक चरबा लागलाय. केंडांची लागली वलगण. जबरदस्त आयटम झाला. केंडांची लागली वलगण. सिनातला पाहिजे चौरात जवळा kend नाही ना चरबा पडला वाटतं बारका चरबा होता एक. हे बघ kend कसला लागलाय. kend नाही गोदीर kend इथं नको केलाय. एक बाबा वौशी दिसली निघूत. ती बघ एक वौशी दिसली, दर्शन झालं एक वौशीचा. वर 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 आणि अख्खे खारी बघा केंडूच आहात काय रे. ते बघ, ती दुसऱ्या वंशात दोन, एक परली एक आत आली ना.
बरोबर.
केंड कमी लागलं ना का, हे बघ कसुल्ल मोठात फुकट यो हल्ली याप झालाय पाठीशी काराचा काय रे. ते कसली वंश आहे ती, दणकीची दणकी.
नंतर
यांच्याचसाठी टाकलेला पण लागलं केंड. ते अंगा मावर लागलं असेल रे. थांब थांब थांब, वर नको थांब, वर नको थांब. कवटाची कुर्ली आली, कवटाची कुर्ली आली.
पूर्ण
जेचल जेचल वर तू वर. वंशी वंशी ती बघ, ती एक पुरा आहे काय
टाकलेलं या नसर, टाकलेलं या नस.
उकाटलं नसतं ते केंड तर ये बाजूला औषा कुठल्या असत्या ना.
हे बघ.
ते बघ ये बाजूला कुठल्या असत्या त्या, या बाजूला लागता नसतो औषा. हे बघ बोईस आहे डेंजर.
हे बाबा, मेन वस्तू आली, मेन वस्तू आली, मेन वस्तू आली.
आजा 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 आजा. करपाल बघ असली आहे ही बघ.
बिंदास पायावर चालतोय.
कॅमेरा चालू आहे. जवळ केंड नको मारू, जवळ केंड आलं तवरा मावराला असता ना तरी बस झाला असता.
तरी बस जरा.
हे बघताय एवढाच मावरा भेटला, पण मावरा सगळा बघताय वंशा मोठे मोठे आहेत. आणि हे साईडचा जरा बघताय काय आहे, हे आवर केंड ये बाजूला दाखव अजून. हे आवर केंड लागलं एकच. आणि ते काय हे काय आपण खाऊ पण शकत नाही का नेऊ पण शकत नाही. कोणला पाहिजे असतील लय बाव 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 करताना कोणला पाहिजे असतील केंड तर ये सांगा, मी हाणतंय. हल्ली जवळजवळ पाऊण तास झाला ये वावरांशी करायला, कारण ते उलट सुलट खिरताना ते शेणशान कारला लय त्रास होतं. ये असं मालिन होतंय ना सोरतंय. केंड लागलं ना केंड ना मावरा आवराच लागलाय बघा. अशी मेहनत असतं.